माघ महिन्यामध्ये माझ्या घरी गणपतीची पूजा असते, तर त्यासाठी मी पूर्ण तयारी केलेली आहे. बघा कशी करते ते दाखवणार आहे. इथे मी मोठासा झेंडूचा फुलाचा हार बनवलेला आहे तुळशी वृंदावनासाठी आणि इथे दुर्वा वगैरे काढून ठेवलेला आहे. जे पूजेचं सामान लागते ते मी व्यवस्थित वेगळं काढून ठेवलेलं आहे, म्हणजे सकाळी घाई नको. आणि हे तांब्याची जी भांडी आहेत पूजेची ती मस्त असं पितांबरीने घासून स्वच्छ करून ठेवलेली आहे आणि दोन्ही सपायना घासून मस्त असं हाराने छानपैकी बनवून मी सजवलेले आहेत. इथे ही केळी आहेत, ही आहेत सफेद वेलचीची आणि राजेळीची. तर अनायसे मला राजेळीची केळीसुद्धा मिळाली ह्यावेळेस मस्त अशी गणपतीसाठी. त्याचप्रमाणे येथे मी हारही लावून ठेवलेले आहे अगोदरच मस्त दरवाजाला, कारण सकाळी घाई नको. आणि हे मस्त असं तो डेकोरेशन केलेलं आहे, फुलाचं छान असं मकर बनवलेलं आहे आणि हे आम्ही बनवून आणलेली आहेत फुलाचे बघा हे, आणि ओरिजिनल फुलं आहेत. हे असं माप दिलेलं होतं टेबलाचं आणि त्याप्रमाणे मस्त असं बनवलेलं आहे. कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे मूर्ती मी आदल्या दिवशीच आणून ठेवतो देव्हाऱ्यामध्ये. बघा मूर्ती किती सुंदर छान आहे, कारण की सकाळी घाई नको. अशा प्रकारे मी आदल्या दिवशीच माझ्या गणपतीची तयारी करून ठेवते. ते पहा सकाळचे वाजले साडेपाच आणि माझी सर्व अशी व्यवस्थित तयारी मी करून ठेवलेली आहे. मी ब्राह्मणांची वाट बघत बसलेली आहे की त्यांनी मला साडेपाचचा टाईम दिलेला की मी येतो मांडण्यासाठी Ganapati. तर मी पूर्ण अशी तयारी करून ठेवते. आणि मी टेबलावर असे दोन्ही समया आणि फ फळंही ठेवलेली आहेत की जेणेकरून आपण लवकर तयारी व्यवस्थित करून ठेवली म्हणजे त्यांनाही वेळ त्यांचा वाया जात नाही आणि त्यांनाही दुसरे गणपतीची प्रतिष्ठापना करायला जायचं असते. ते बघा इथे मी सर्व जे लागते गणपतीचे साहित्य ते एकत्र आणून ठेवलेलं आहे आणि आता मी त्यांची वाट बघते. आणि सकाळचे वाजलेले आहेत साडेपाच आहे बघा. आणि बाहेर असं मस्त अंधार पडलेला आहे आणि मला सकाळीच गणपतीची प्रतिष्ठापना करायला आवडते, कारण की शांत असं वातावरण असते आणि नंतर मग आपल्याला पाहुण्यांचंही स्वागत व्यवस्थित करता येते. तर आता हे ब्राह्मण काका आलेले आहेत आणि ते आता पूजेची मांडणी करायला लागलेली आहेत. सर्व पुढे म्हणजे गणपतीच्या पुढेही सुपारीचा Ganapati मांड मांडला जातो, तर ते मांडायला लागलेले आहेत. आणि बाजूला रिद्धी सिद्धीही मांडाव्या लागतात आणि त्याची पहिली पूजा करून नंतर मग गणपतीची पूजा केली जाते. तर हे ते व्यवस्थित अशी तयारी करायला लागलेले आहेत. हा पूजेची मांडणी झालेली आहे आणि आता पूजेला सुरुवात केलेली आहे ब्राह्मणांनी. तर पहिल्यांदाच हातात पाणी घेऊन ते पण माणीमध्ये सोडायला सांगतायत आणि डोळ्याला तुमचे नेत्र स्पर्श करून शुद्ध करायला सांगतायत.
परमेश्वर प्रीत्यर्थ उपा कर्मांगत्वेन यज्ञोपवीतं जनेऊं धारयस्व मम आचार्यादिच आव्हान.
आता मी त्यांना मिस्टरांना असा हात लावलेला होता बघा, तर आता ते काय सांगतायत ते बघा त्यावर.
समर्पयामि तथा च तुम्ही हातामध्ये पळीभर पाणी धरून ठेवायचं. हरी ओम. तुम्ही त्यांच्या हाताला हात स्पर्श करायचा, हा असा हात स्पर्श करायचा, असं खालून खालून म्हणजे याचा अर्थ असा आहे की ते काहीतरी करत आहेत आणि तुम्ही त्यांना सहकार्य करताय.
खालून.
तुम्ही हात जेव्हा असं लावतात, नव्याण्णव स्त्रिया नव्याण्णव टक्के अशाच लावतात, पण असं करताय तर तुम्ही असं आहात म्हणजे तुम्ही त्यांना अडवताय, काही करण्यापासून थांबवत आहात.
किती
ठीक आहे, म्हणून हात कधी पूजेला तसा स्पर्श करा.
किती वेळ लागेल? किती वेळ लागेल?
हरे ओम श्री विष्णोर् विष्णोर् विष्णोः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञः प्रवर्तमानस्य म्हणायचं आहे मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ अस्य श्री म्हणायचं पार्थिव महागणपती देवता
अशा प्रकारे आमची पूजा चालू झालेली आहे आणि मला माहीत नव्हतं की अशा पद्धतीने हात लावायचा असतो. तर हे बघा, इथे आता मी जी गणपतीची जी सुपारी आहे त्याला पंचामृताने असं आणि पाण्याने असे शुद्ध केली जाते, म्हणजे त्याचे स्नान केलं जातं आणि मग पुसून ती
देवता ओम गणपतये नमः विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. ओम नाही, डाव्या हातामध्ये कलश स्वच्छ पुसून
पुन्हा त्याच्या जागी ठेवायची आणि त्याची पूजा करायची असते.
पैसे आणून ठेव दुसरे.
त्याचप्रमाणे बाजूला रिद्धी सिद्धी आहे दोन सुपाऱ्या, त्याचीसुद्धा पूजा करायची असते.
आणले प्रत्येकाला एक एक ठेवले. मया पूजा पुष्पाणि प्रतिगृह्यताम तथा च बाजूच्या रिद्धी सिद्धींना तुम्ही हळद कुंकू अर्पण करायचं. ओम गंधद्वारा द्वादशा नित्यपुष्टं करीषे ईश्वरीं सर्वभूतानां ताम लोकं श्री आवाहित नमः सर्वोपचारार्थे हरिद्र कुंकुमं सर्वसौभाग्यलंकार द्रव्यं समर्पयामि तथा च माल्यादिनी सुगंधिनी माल्यानि भय प्रभोः मया प्रदानि पूजानि पुष्पाणि प्रतिगृह्यताम तथा च तुम्ही हातामध्ये पळीभर पाणी धरायचं, समोर गुळखोबर आहे त्याभोवती गोलाकार पाणी फिरवायचं.
तर मी त्या रिद्धी सिद्धी आहेत त्यांना हळद कुंकू आणि फुलं वाहून घेते. गणपतीच्या दोन बायका आहेत त्या.
ओम सत्येन वर्धन्तं परिसिंचयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः.
आणि मग त्यांना जो खोबरा आणि गुळाचा नैवेद्य दाखवला जातो
नैवेद्यार्थे मध्ये पानीयं प्रोक्षम तांबणामध्ये एक पळी नमस्कार करायचा, म्हणायचं सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः.
आणि कलशाची सुद्धा पूजा केली जाते बघा. आणि तो कलश मग घेऊन पत्नीच्या म्हणजे माझ्या आणि मिस्टरांच्या असा कपाळाला लावून मग खाली ठेवायचा असतो पाच वेळा.
तो कलशाला हात ते चार गंधाचे केळे तेन आय प्रमाणेन पुण्याह दीर्घमायुरस्तो इति भवन्तो ब्रुवन्तो तेन आय प्रमाणेन पुण्याह दीर्घमायुरस्तो इति भवन्तो ब्रुवन्तो. आसनबद्धार्थे आसनबद्धे विनियोगः म्हणजे जानवर अर्पण करायचे आहे.
आणि ही जानवं दिलेलं आहे ते गणपतीच्या गळ्यामध्ये टाकायला, गळा
गणाधिपतिमा प्रीत्यर्थे देवं नमस्तुते त्रायमां भवसागरात ब्रह्मसूत्र सूत्रियं गृहाण परमेश्वर श्री ब्रह्मसूत्रं समर्पयामि.
बघा. मग आता गणपतीची जे हार वगैरे घालून त्याची पूजा करायची, दुर्वा वगैरे सर्व लावून.
हरे ओम. रक्तगंधं लिप्तांगं रक्तपुष्पे शुभ. थोडंसं चिमटीमध्ये शेंदूर घ्यायचं आणि याच्यावरती सोंडेवरती खालून वरती सोडायचं. महागणपतये नमः प्रत्यर्थे विलेपनार्थे सिंदूरं समर्पयामि तथा च नमस्कार करा. हरे ओम सदेन वर्धन्तं परिसिञ्चयामि. ओम प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यार्थे नैवेद्यं समर्पयामि. मध्ये पानीय प्रोक्ष पुनः नैवेद्यं समर्पयामि. ओम कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर.
अशा पद्धतीने गणपतीची पूजा वगैरे झाली.
कार्यमे सिद्धिमायान्तु कार्यमे सिद्धिमायान्तु कार्यमे सिद्धिमायान्तु.
हे बघा, आणि मूर्ती किती सुंदर दिसते, एकदम मूर्तीला एकदम तेज आलेलं आहे. आणि आम्ही दोघांनीही गुरुजींना नमस्कार करून घेतला.
उदंड युष्यमान अखंड सौभाग्यवती मनोकामना सिद्धिरस्तु.
आणि त्यानंतर मी पुन्हा गणपतीला आरती करून घेतली. माझ्या घरची गणपतीची पूजा कशी वाटली तेही कमेंटमध्ये सांगा. आणि बघा किती सुंदर वाटते आणि सकाळची पूजा करायला मला आवडते, कारण की वातावरणही शांत असे आल्हाददायक असं आणि खूप सुंदर वाटते. Ganapati सकाळीच मला पूजा करायला आवडते, तर मी जास्त करून गणपतीची प्रतिष्ठापना ही सकाळीच करते. हे बघा मस्त अशी मूर्ती आहे, किती सुरेख. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगा. आणि Ganapati बाप्पा मोरया.